आणि या ठिकाणी बावडा लाखेवाडी जिल्हा परिषदच्या गटाच्या मतदारसंघातून आलेले आणि विशेष करून हर्षवर्धन पाटील साहेबावरती जीवापाड प्रेम करणारे हाडाचे कार्यकर्ते या ठिकाणी आपण उपस्थित राहिला. एक लक्षात ठेवा सज्जन माईबापू, बराच वेळ होत चाललेला आहे, आपल्याला साहेबांना ऐकायचंय, भाऊंना ऐकायचंय की आज इथं जनता दरबार भाऊंनी आयोजित केलेला आहे कुणाच्या अडीअडचणी संदर्भामध्ये. मला वाटतं भाऊंचं आयुष्यच गेले अडीअडचणी सोडवण्यामध्ये. जेव्हापासून 95ला भाऊ आदरणीय भाऊ आमदार झाले आणि आपल्या सर्वांच्या सुदैवानं महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री झाले, तेव्हापासून ते अद्यापपर्यंत भाऊ हे 24 तास जनतेच्याच दरबारामध्ये भाऊ असतात. भाऊ असं एक नेतृत्व आहे की जमिनीवर बसणारं नेतृत्व आहे, हवेत चालणारं नेतृत्व नाही आहे. म्हणून तर 20 वर्षे त्यांनी मंत्रिपदाची राज्य सरकारची जबाबदारी धुरा सांभाळली. मी अधिक वेळ काहीच घेणार नाही, आपला एकच सांगेल, सगळ्यांची अडचण आपली एकच आहे. इंदापूर तालुक्यातील जनतेची सगळ्यांची अडचण आपली सर्वांची एकच आहे आणि ती अडचण म्हणजे 2024 ला हर्षवर्धन पाटील साहेबांना विधानसभेवरती आमदार म्हणून पाठवायचे, हीच आपली सगळ्यांची अडचण आहे आणि सगळ्यांची जबाबदारी आहे. मला वाटतं काय आपलं दुर्भाग्य दुर्दैव आहे बघा, लोकसभा अगोदर होते, विधानसभेच्या अगोदर, आणि 3 महिन्यांनी विधानसभा लागते. आपण नेहमी भाऊंकडनं ऐकले, अनेक कार्यकर्त्यांच्या मुखातनं ऐकले, आपण सुज्ञ मतदार आहे. आपण आदरणीय मोठ्या भाऊंपासून भाऊंचं कार्य म्हणजे कार्यकर्ते आहोत. मी तर 95चा साक्षीदार आहे भाऊंचा, म्हणजे त्यांच्या विजयाचा मी शिल्पकार आहे. माझा खारीचा कवायना वाटा त्या भाऊंच्या विजयामध्ये आहे. सोपं नव्हतं गणपतराव पाटलाला विरोध करायची कळसामध्ये, काय दहशत होती तुम्हाला नाही माहिती, मलाच माहिती आहे. अजून त्या चला तो भाग गेला. सुदैवानं आपलं नेतृत्व निवडून आलं, मंत्री झालं आणि त्याच्यानंतर राग मानू नका, कृपा करून, कृपा करून राग मानू नका. कुणीच कार्यकर्त्यांनी राग मानायचा नाही. बाहुंला जी अडचणीत आणलं ना, विरोधकांनी नाही आणलं, अजिबात विरोधकांनी नाही आणलं. आणि सगळेच कार्यकर्ते असे असंही मी म्हणणार नाही, पण काही ठराविक कार्यकर्ते बाहुंला अडचणीत आणायला त्यांचा सिंहाचा वाटा आहे. या ठिकाणी मला त्या कार्यकर्त्यांचा निषेध करायचा आहे. अरे खाता भाऊंचं आणि गाता दुसऱ्यांचं, हे कुठवर चालायचं? भाऊ तुमच्या कानावर येत नसल, पण मी महाराज म्हणून सर्वसामान्य जनतेमध्ये असतोय. काय लोकांचं चाललंय मला विचारा स्पष्टपणे. मी तुम्हाला चार भिंतीच्या आत सांगेल काय काय चाललेलं आहे ते. भाऊकडे बी यायचं, भाऊकडनं फायदा करून घ्यायचा, तिकडे बी जायचं आणि तिकडनं फायदा करून घ्यायचा. अरे सर्वसामान्य कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता, त्याचा जीव गेला या राजकारणापायी, ध्यानात ठेवा. भाऊ, आपल्याला तर कुणाची वाट बघायची गरज नाही. ही पाठीशी आहे. कुणाच्या पक्षाची तिकीट मागायची आपल्याला गरज नाही. ठीक आहे, मी पण जबाबदार एक कार्यकर्ता आहे. आदरणीय भाऊ, जेवढा आपल्याला पक्ष महत्वाचा आहे तेव्हा सज्जन मायबाप हो, आपल्याला आपलं नेतृत्व महत्वाचं आहे, हेही लक्षात ठेवा. कुणाच्या पाठीमागे जाता? अहो, जो सर्वसामान्याला बरोबर घेऊन जातोय, जो सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जातोय, जो आबालवृद्धांना बरोबर घेऊन जातोय, अशा नेतृत्वाच्या पाठीमागे नाही राहायचं. मग कुणाच्या लुंग्या सुंग्यांच्या फकीराच्या मागे जायचं का आपण? हा सुद्धा जरा विचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. की आपल्या जवळच्या लोकांचा विकास करायचा आणि दुसऱ्या सर्व इंदापूर तालुक्याला वाऱ्यावर सोडून द्यायचा, असला उमेदवार या इंदापूर तालुक्यात चालत नाही. आणि इंदापूर तालुक्यातली कुणाच्या बी मागे जायला इंदापूर तालुका बावळट नाही. म्हणून भाऊ आदरणीय माझं वरिष्ठांच्या राज्यस्तरीय लेवलच्या आपल्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांसमोर, नेत्यांबरोबर माझी चर्चा झालेली आहे. आपल्याला 99% रिस्पॉन्स आहे. अजून मी या ठिकाणी मी दावा करतो, हर्षवर्धन पाटील साहेबांनाच बसेल, हा माझा आत्मविश्वास आहे. तुम्हाला काय वाटेल न वाटेल, पण माझा आत्मविश्वास आहे. आणि भाऊ, आता 1% मी ठेवलाय बाजूला, 99% महायुतीचा उमेदवार कोण असणार आहे? आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब असणार आहे. आणि जर तर काय झालं तर आदरणीय हर्षवर्धन